नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. जम्मू काश्मीरमध्ये नव्याने बर्फवृष्टी झालेली आहे आणि त्याचा परिणाम राज्यावर झालेला दिसून येतोय. सध्या दुपारनंतर दुपारी 3-4 दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये प्रचंड अशी बर्फवृष्टी झालेली आहे आणि ते पाऊस पडून थोडासा पुढे सरकलेला आहे आणि 4च्या दरम्यान जे पाऊस पडला तिथं पाऊस आणि बर्फ बऱ्यापैकी म्हणजे चांगला पडला आहे, मुसळधार पडल्यासारखा बर्फवृष्टी झालेली आहे आणि तिथून जे बर्फ गार जे गारठा वाढणार आहे ते राज्यापर्यंत येऊन पोचणार आहे. साधारणतः आता सध्याला जर पाहायला गेलं तर वरची धूसर हवा म्हणजे गार हवा दिसून येते आणि कोरडा हवामान आहे. इकडे बंगालच्या उपसागरामध्ये पाऊस थोडं थोडं तयार होताना दिसत आहे, पण तो दूरवरती आहे. पावसाची शक्यता अजून तरी सध्या दिसून येत नाही. पुढे काय त्याच्या आत्ताच सध्या तयार होत आहे, त्याचा परिणाम कदाचित दक्षिण टोकाला पुढे जाऊन होण्याची शक्यता आहे. 24 तासामध्ये येऊन ह्या साईडला येऊन पोहोचण्याची शक्यता आहे. मदुराई आणि श्रीलंकेच्या आसपास, परत कन्याकुमारी, तिरुपती ह्या बाजूला थोडासा पावसाची शक्यता वाटत आहे. एकंदरीत पाहता दक्षिण भागातूनच थोडंसं पावसाळी वातावरण बनणार आहे आणि उर्वरित भागात आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक म्हणा ही राज्य आहेत किंवा उर्वरित भारताच्या महाराष्ट्रापर्यंत कोणतीच पावसाची शक्यता दिसून येत नाही आहे. दक्षिणेकडून महाराष्ट्रापर्यंत पावसाची शक्यता नाही आहे, पण कोरडे वातावरण उत्तरेस झाल्यामुळे, बर्फाचे वातावरण, गार वातावरण झाल्यामुळे एकंदरीत थंडी वाढणार आहे. इकडे इस्लामाबाद लेह ह्या भागातून, शिमला ह्या भागातून बर्फवृष्टी उद्याही होणार आहे आणि त्याचा परिणाम आपल्या राज्यावरती होणार आहे आणि तो कसा कोरडे वाऱ्यामुळे काय परिणाम होतो ते थोडासा बघूया. साधारण सध्याच्या इमेज जर पाहायला गेली तर सध्याच्या इमेजमध्ये असं दिसून येतं, संपूर्णतः उत्तर भागातून कोरडे वाऱ्यांचा प्रवाह आणि दक्षिण भागातून साधारण कमी दाबाचं क्षेत्र साधारण झाल्यामुळे थोडासा वाऱ्याची दुर्मिळ स्थिती हवेची दुर्मिळ स्थिती दिसून यायला लागली आणि ते पुढे जाऊन म्हणजे आता 12 साडेबाराच्या या दरम्यान संपूर्णतः उत्तरेकडून कोरडे वारे वाहण्यास सुरुवात होणार आहे, म्हणजे थंडीला सुरुवात होणार आहे. उत्तरेकडून जास्त थंडी असणार आहे आणि उद्या दिवसभरातून सुद्धा कोरडे वाऱ्यांचा प्रवाह असणार आहे. त्यामुळे जवळजवळ उद्या साधारण 9-10 वाजेपर्यंत थंडी जाणवणार असं दिसून येत आहे. एकंदरीत थंडीचा विचार पाहता थंडी म्हणजे उत्तर भागातून पाहायला गेलं तर साधारण असं सांगता येईल सर्वच भागात थंडीचा प्रभाव असणार आहे. एकंदरीत कोटा, झाशी ह्या भागातून 10-9 सेल्सिअस तापमान आहे आणि जसं जसं दक्षिणेकडे येईल ते 10 ते 12 सेल्सिअसपर्यंत तापमान झालेलं आहे. जळगावपर्यंत आल्यानंतर 13-14 सेल्सिअस तापमान आहे. नाशिक परिसरात 14 ते 16 सेल्सिअस तापमान आहे. छत्रपती संभाजीनगर, लोणावळा परिसरातसुद्धा 16-17 सेल्सिअस तापमान असणार आहे. अकोला, अमरावती ह्या भागातून 14-15 सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि चंद्रपूर ह्या भागातून 15-16 सेल्सिअस तापमान राहणार आहे. गोंदिया परिसरात 12 ते 14 सेल्सिअस तापमान राहणार आहे. एकंदरीत पाहता सर्वच भागात पाऊस, तापमानाची नोंद जर पाहायला गेली तर तापमानात भरपूर म्हणजे घट आणि कायम सातत्य दिसून येत आहे. कालच्या पण थंडीत आज पण थंड असणार आहे, काल पण थंड होती. अशा प्रकारचं तापमान ही टिकून राहिलेलं आहे, म्हणजे गारठा टिकून राहिलेला आहे. पश्चिम भागातून 14-15 सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि इकडे किनारपट्टी साईडला अरबी समुद्राच्या तेवढंच तापमान 20-22 सेल्सिअस तापमान आहे. उर्वरित घाट परिसरात 14-15 किंवा 12-13 सेल्सिअस तापमान राहणार आहे. सांगली परिसरातच्या भागातून सुद्धा 16-17 ते 15 ते 16 सेल्सिअस तापमान राहणार आहे. दिवसाचं वातावरण पाहायला गेलं तर दिवसा साधारणतः 29 ते 30 सेल्सिअस तापमान दक्षिण भागातून राहणार आहे आणि तेच किनारपट्टी साईडला पाहायला गेलं तर 30-31 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता उद्या दाखवत आहे. म्हणजे अरबी समुद्राच्या किनारपट्ट्याला थोडंसं तापमान वाढ आहे आणि इतरत्र पाहायला गेलं तर पुणे म्हणा, सातारा, अकोला परिसर, इकडे उत्तरेच्या भागातून बऱ्याचपैकी आहे ते 28 ते 29 सेल्सिअस, काही ठिकाणी 30 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.